नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गोरगरिबांचा कैवारी आणि देव असणाऱ्या पंढरीतील विठुरायाला भेटण्यासाठी गेल्या दहा दिवसापूर्वी पायी दिंडीने कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावातून वारकरी गेले होते. आज देवशयनी आषाढी एकादशी असून मंगळवार दिनांक सोळा रोजी या दिंड्या पंढरीत दाखल झाल्या. त्या सावळ्या विठ्ठलाचं रूप डोळ्यात भरून घेण्यासाठी आसुसलेला विठ्ठल भक्त आज डोळे भरून विठ्ठलाचे दर्शन घेणार आहे आणि देव देश धर्मासाठी आशीर्वाद मागणार आहे. खरं तर हा शेतकऱ्यांच्या कामाचा दिवस. पावसाची सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांना लगबग करून शेतीची मशागत करून पेरणी केली. पेरणी करत असताना त्याच्या ध्यानीमनी फक्त विठ्ठल आणि विठ्ठलच होता. पेरणी आटोपल्यानंतर त्याने पंढरपूरकडे धाव घेतली. किमान वीस लाख भक्त पंढरीत दाखल झाले आहेत आणि या ठिकाणी श्री पांडुरंगाच्या दर्शनाबरोबरच चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये संतांचा मेळा भरला आहे आणि संतांची भेट, संतांचे दर्शन आणि कीर्तनाने वारकरी मंत्रमुग्ध झाला आहे. हातकणंगले तालुक्यामधील नागाव इथले श्री माऊली सांप्रदायिक पारायण सोहळा समिती आणि श्री माऊली भजनी मंडळ यांच्या माध्यमातून परिसरातील वारकरी पंढरपुरात दाखल झाले आहेत आणि हा आनंद सोहळा दोन दिवस चालणार आहे.